नमस्कार मैत्रिणींनो, साडीमध्ये Smart आणि स्टायलिश दिसण्यासाठी काही टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप नंबर वन, साडीवरती नेहमी घड्याळ घाला. American watch, diamond watch, smart watch किंवा लेदर बेल्टचे वॉच, जे कलरमध्ये सुद्धा बेल्ट असतात, तुमच्या आवडीनुसार तुम्ही वॉच निवडू शकता. जेव्हा तुम्ही साडीवरती घड्याळ घालता तेव्हा तुमचा लुक हा मॉडर्न आणि ऑफिशियल लुक तयार होईल. साडी नेसल्यावरती त्यावर जर घड्याळ घातले तर तुमचा लुक नक्कीच कॉन्फिडंट दिसण्यास मदत होईल. टीप नंबर दोन, साडी निवडताना साडी जास्त वर्कची आणि खूप भरजरी साडी निवडू नका, त्यामध्ये तुमचा लुक अजिबात चांगला दिसणार नाही. तर साडी ही सिंपल आणि सोबर असावी आणि साडी ही न्यू पॅटर्नची साडी निवडा. साडीचा कलर निवडताना ब्राईट निवडा, म्हणजे तुमचा लुकही ब्राईट दिसण्यास मदत होईल. टीप नंबर तीन, साडी नेसल्यावरती जर तुम्हाला पर्स घ्यायला आवडत असेल तर मोठी पर्स अडकवण्यापेक्षा तुम्ही हँडबॅग, हँड क्लच किंवा तुम्ही पोटलीसुद्धा घेऊ शकता. यामुळे तुमचा लुक क्लासी दिसण्यास मदत होईल.
जर तुमच्याकडे खूप सामान असेल आणि मोठी पर्स घ्यायची असेल तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लाँग बेल्ट साईड बॅग घ्या, त्यामुळे तुमचा लुक नेहमी स्टायलिश दिसण्यास मदत होईल. टीप नंबर चार.
आणि साडी नेसल्यावरती साडीची पिन ही बॉक्स पिन करू नका. मध्यंतरी बॉक्स पिनची खूप फॅशन होती, पण ती अजिबात चांगली दिसत नाही. तर आपली पूर्वीपासून चालत आलेली सिंपल पिनच छान दिसते आणि त्यामुळे तुमचा लुक हा सिंपल आणि सोबर आणि अट्रॅक्टिव्ह दिसण्यास नक्कीच मदत होते.
टीप नंबर पाच, साडीचा लुक हा बऱ्याचदा ब्लाऊजवरती डिपेंड असतो. तर ब्लाऊज हा नेहमी शिवताना वेगवेगळ्या आणि नवीन फॅशनचे ब्लाऊज शिवण्याकडे तुम्ही लक्ष द्या. ज्यावेळेस आपण नवनवीन पॅटर्नचे ब्लाऊज शिवतो त्यावेळेस आपला लुकही प्रत्येक वेळेस नवीन आणि वेगळा दिसण्यास नक्कीच मदत होते. सध्या ब्लाऊजचे बेल स्लीवचे, पफ स्लीवचे किंवा स्टँड कॉलर किंवा बोट नेक ब्लाऊज किंवा हाफ पफ स्लीवचे ब्लाऊज सध्या खूप फॅशन चालू आहे. तर अशा नवनवीन पॅटर्नचे ब्लाऊज शिवण्याकडे तुम्ही भर दिला पाहिजे, त्यामुळे आपला लुकही नेहमी ॲट्रॅक्टिव्ह आणि क्लासी दिसण्यास नक्कीच मदत होईल.
आणि ब्लाऊज स्टिच करून घेताना नेहमी परफेक्ट मापाचेच ब्लाऊज स्टिच करून घ्या, त्यामुळे तुमचा साडीवरचा लुक हा व्यवस्थित दिसण्यास नक्कीच मदत होईल. टीप नंबर सहा, बऱ्याचदा आपला ओव्हरऑल लुक हा हेअरस्टाईलवरती सुद्धा डिपेंड असतो. जर आपण खूप ओढून ताणून हेअरस्टाईल केली तर त्यामध्ये आपला चेहरा हा खूप मोठा दिसतो आणि आपसुकच आपलं वय हे जास्त दिसतं. त्यामुळे हेअरस्टाईल ही नेहमी लूज हेअरस्टाईल करा.
आणि प्रत्येक वेळेस नवनवीन हेअरस्टाईल करण्याकडे लक्ष द्या, कारण ज्यावेळेस आपण वेगवेगळे हेअरस्टाईल ट्राय करतो त्यावेळेस आपल्या चेहऱ्याला नक्की कोणती हेअरस्टाईल परफेक्ट सूट होत आहे हे आपल्या लक्षात येते. टीप नंबर सात, ज्वेलरी निवडताना ज्वेलरी ही आपल्या साडीच्या कलरची निवडू नका, तर साडीचा जो काठ आहे तर काठाच्या कलरची किंवा ब्लाऊजच्या कलरची ज्वेलरी निवडा. आणि जर काठपदर साडी नेसली असाल तर काठपदर साडीवरती जर गोल्डन जरी असेल तर तुम्ही गोल्डन ज्वेलरी किंवा टेम्पल ज्वेलरी निवडा. किंवा काठपदर साडीवर तुम्ही मोत्याचे दागिनेसुद्धा घालू शकता. सध्या मोत्याचे दागिने घालण्याचे ट्रेंड चालू आहे, तर काठपदर साडीवरती मोत्याचे दागिनेसुद्धा खूप सुंदर दिसतात. आणि जर तुमच्या साडीवरती सिल्वर जरी असेल तर त्यावरती तुम्ही ऑक्सिडाइज ज्वेलरी निवडू शकता. जर तुम्ही डिझायनर साडी विअर केली असेल तर त्यावरती तुम्ही कुंदन ज्वेलरी निवडू शकता. कुंदन ज्वेलरीसुद्धा कार्यक्रमासाठी खूप छान दिसते. किंवा काठपदरच्या साडीवरती तुम्ही फक्त ठुशीसुद्धा विअर करू शकता. तो लुकसुद्धा खूप छान आणि ट्रॅडिशनल लुक वाटतो काठपदर साडीवरती जर ठुशी घातली तर. आणि साडीवरती जास्त ज्वेलरी विअर करू नका. एखादा गळ्यामध्ये हार आणि कानातले घातले तरीसुद्धा लुक खूप छान दिसतो. टीप नंबर आठ, साडीवरती टिकली निवडताना टिकली ही छोट्या साईजची निवडा आणि ती आपल्या चेहऱ्याला परफेक्ट मॅच होईल अशीच टिकली तुम्ही निवडा. टीप नंबर नऊ, जेव्हा आपण साडीवरती मेकअप करतो त्यावेळेस तो खूप डार्कही नसावा किंवा खूप डलही नसावा, तर आपल्या स्किन टाईपला जो फाउंडेशन किंवा जी क्रीम सूट होते तीच क्रीम तुम्ही निवडा.
टीप नंबर दहा, साडी नेसताना साडी एकदम व्यवस्थित चापून चोपून नेसा. साडीचे पिनअप आणि साडीच्या निऱ्या ह्या व्यवस्थितच केलेल्या असाव्यात, त्यामुळे आपल्या साडीचा लुक हा ओव्हरऑल खूप छान, अट्रॅक्टिव्ह आणि सिम्पल आणि सोबर दिसण्यास मदत होते.